की लोकांमध्ये Conveyance आणि Deemed Conveyance ह्यामध्ये तफावत वाटते. तर सर्वांना आपण प्रेक्षकांना सांगू शकता की Conveyance ऍक्च्युअल आहे तरी काय?
Conveyance डीड म्हणजे मालकी हक्काचं हस्तांतरण. इमारत बांधल्यानंतर जमिनीची मालकी ही बिल्डरकडे असते. इमारत बांधून पूर्ण तयार झाल्यानंतर, सोसायटी रजिस्टर केल्यानंतर पुढे 4 महिन्यामध्ये बिल्डरनी Conveyance डीड किंवा ज्याला आपण अभिहस्तांतरण म्हणतो किंवा हस्तांतरण डीड हे करून देणं बिल्डर गरजेचं आहे. मोफा कलम 1963 13(1) नुसार हे 4 म्हणजे त्यात बिल्डरनी मालकी हक्काचं हस्तांतरण करून द्यायला पाहिजे. त्यात परत सुधारणा झाल्या आणि सरकारनं त्यांच्यासाठी एक कालावधी टाकला की सोसायटी रजिस्ट्रेशननंतर 4 महिन्याच्या आत तुम्ही हस्तांतरण करून दिलंच पाहिजे. हा झाला Conveyanceचा भाग. जर बांधकाम व्यावसायिक हे काम करून देणार असेल तर फार सोपी गोष्ट आहे, याला फक्त 8-10 दिवसात हे पूर्ण होऊ शकतं.
Conveyance.
Conveyance मालकी हक्क सोसायटीकडे किंवा संस्थेकडे हस्तांतरण केलं जातं. आणि जर 4 महिन्यापर्यंत किंवा वर्षानुवर्षे बिल्डरला आठवण करूनही जर आपण तो जर टाळाटाळ करत असेल तर तुम्ही एखादी पोलीस कंप्लेंटसुद्धा नोंदवू शकता याबद्दल.